तर नमस्कार मंडळी, शेती माझ्या दैवत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वप्रथम स्वागत. आणि आज इकडे नदीवरच्या शेतात आलो आहे. तर बघा, ही सोयाबीन जी आहे ती पुरानं पूर्ण वाहून गेली होती आणि पडत पसर सोयाबीनची या शेतात झाली. तर जवळजवळ 5 ते 6 दिवस MPवरून जे मजूरसुद्धा आणलं होतं, तर त्यांनी तिकडची सोयाबीन सोंगली आणि ही थोडीफार सोयाबीन होती तर ती घरीच सोंगणं सुरू आहे. पहिले पण सोंगली होती आणि आता जी हिरवी आहे. तर बघा, इतके मजूर असूनसुद्धा आपल्याला घरी पण काही ना काहीतरी कामं करावं लागतात, कारण ही सोयाबीन अशी पूर्ण जमीनला निवड झोपून गेली होती. त्यामुळे कसं की मजूर जास्त रिस्क घेत नाही त्यांना. आता कसं त्यांचीसुद्धा 2 दिवस हे पैसे कमवायचे आहे आणि खूप इकडे आम्हाला टाईम जाईल, वेळ जाईल आणि थोडीफारच आहे एकरभर सोयाबीन. तर ती आता इकडे आमची सोंगणं सुरू आहे. तर पहिले काही सोंगली होती, ती वाळली होती, तीसुद्धा सोंगून रचून त्या ठिकाणी सुडीसुद्धा लावून दिली होती. आणि ही हिरवीच होती त्या दिवशी सोंगली, तर म्हणून आज सोंगणं ही सुरू आहे. तर किती जरी मजूर असलं तरी शेतकऱ्याला अशी कामं हे करावंच लागतात, परंतु खूप अवघड आहे सोयाबीन सोंगण्याचं काम, कारण की खूपच इकडे कसं की हाताला शेंगा पण टोचतात आणि ऊन पण इतकं तापत होतं की आता कसं की हा जो हत्तीचा महिना असतो तर या महिन्यात खूप असं ऊन तापतं, परंतु असे कामं हे शेतकऱ्याला करावंच लागतात. तर अशी सुरू आहे आमची इकडे सोयाबीन सोंगणं. तर नदीच्याच लागून हे शेत आहे आणि त्यामुळे काय झालं की यावर्षी 2-3 वेळेस पूर गेला. तर बघा, ही सोयाबीन पूर्ण अशी या ठिकाणी अशी लोळून गेली आहे, परंतु सोयाबीन कसं काही खराब झाली आणि काही चांगली पण होती. तर असं खर्च करून हे आपल्याला वाया जाऊ द्या वाटत नाही. तर इकडे सुरू आहे आमची सोयाबीन सोंगणी. हे बघा, आता हे नदीलाच लागून आमचं शेत असल्यामुळे बघा नदीतच इकडे विहीरसुद्धा आहे आणि किती विहीर अशी पाण्याने यावर्षीसुद्धा भरली आहे. दरवर्षीच भरेल असते, कारण विहीरच ही नदीत असल्यामुळे आम्हाला पाण्याचा थोडाही तुटवडा पडत नाही. जवळजवळ 30 ते 35 एकर शेती पूर्ण पाणी खाली आहे आणि 3 पाईपलाईनसुद्धा इथून केल्या आहे. तर खूप असं वरती पराड्यावरती ह्या पाईपलाईन पण नेल्यात. विहिरीतसुद्धा आमच्या 2 मोटरी आहे आणि 12.5चा आणि एक 10चा असे 2 पंप विहिरीत वरती चालतात. आणि एक इकडेच लागून बोरसुद्धा घेतला आहे, तर बोरलासुद्धा खूप छान प्रकारे इकडे पाणी आहे आणि पाईपलाईन पूर्ण वरतीसुद्धा नेल आहे. आणि जे शेत आहे जास्त तर ते पराड्याच्या वर आहे. तर आमची ही बागायती शेती असल्यामुळे कसं की पहिले 5 एकर द्राक्षाचासुद्धा आम्ही लागवड केली होती आणि पपई पण होती, पण आपल्या इकडे हवामान त्याला मानवलं नाही, कारण डिसेंबर महिन्यात जी धुळी येते त्यावेळेस द्राक्षाला फुलोरा येत असतो आणि त्यावेळेस काय होतं की जी धुळी येते तर त्या धुळीमुळे पूर्ण तो माल एकदा चालला गेला की डबल पुरं येत नाही, म्हणून द्राक्ष हे आपल्या इकडे काही व्यवस्थित असं हवामान नसल्यामुळे आम्ही तो बाग तोडून टाकला. आणि पपईचा सुद्धा बाग आमच्याकडे पहिले होता, तर अशी आता परंतु आम्ही आता जास्त करून कांद्याचंच उत्पन्न इकडे घेत असतो. म्हणजे आता लगेच समजा तूर निघाल्यानंतर डिसेंबर महिन्यातच आम्ही इकडे कांद्याची सुद्धा लागवड करतो. आणि कांद्याला जवळजवळ मे महिन्यापर्यंत पाणी हे पुरलं पाहिजे आणि भरपूर असं इकडे विहिरीला पाणी असल्यामुळे नक्कीच पूर्ण आमच्या शेताला हे पाणी पुरतं. आणि हे बघा, इकडून पूर्ण या पराड्यातून अशी पाईपलाईन वरती नेली आहे. तर भरपूर असं उंच हा पराडासुद्धा आहे, परंतु मोठा मोठाले इकडे पंप असल्यामुळे पाणीसुद्धा व्यवस्थित प्रकारे तिकडे वरती जातं. तर अशी प्रकारे जी ही नदीवरची आमची थोडीफार शेती आहे 2-3 एकर, तर त्याच जे पाणी जे आहे तर इकडे नदीवरूनच विहीर आणि बोर, तर इकडूनच हे पूर्ण पाणी वरती नेलं आहे. तर अशा प्रकारे इकडे आमची पाईपलाईनसुद्धा झालेली आहे. तर आम्हाला उन्हाळ्यातसुद्धा कोणत्याही प्रकारची पाण्याची इकडे कसं की तुटवडा पडत नाही आणि खूप छान पाणी नदीलासुद्धा आहे राहतं आणि बोरला पण. आणि जी विहीर आहे तर ती भरपूरच त्याला पाणी राहतं, त्याच्यामुळे काही आम्हाला पाण्याची इकडे कमतरता नाही. परंतु अशा प्रकारे आमची ही शेती आहे. तर कसा वाटला हा छोटासा ब्लॉग तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असाच नवीन ब्लॉग तुमच्यासाठी शेतातील घेऊन येईल. तोपर्यंत धन्यवाद.